नमस्कार सर्वांना, गृहिणी सर्व काही या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर इथे बनवणार आहे मी रोल पातोड्याची भाजी. तर साहित्य घेतलं आहे त्यासाठी खोबरं घेतलं आहे, दोन कांदे घेतले आहे, कोथिंबीर आणि थोडे धने घेतले आहे. तर ते गॅ एका जाळीवरती गॅसवर गॅसवर भाजून घेतले आहे. खोबरं भाजून घेतलं आहे आणि ते बारीक कापून घेतलं आहे. धनेसुद्धा भाजून घेतले, कांदे भाजून घेतले दोन जाळीवरती आणि कोथिंबीर घेतला आहे, ते एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं आहे. आणि मिरच्या इथे भा मिरच्या घेतल्या आहे भाजण्यासाठी. तर सात आठ मिरच्या भाजल्या आहे. ते मिक्सर मिक्सरमध्ये हे करू टाकून मिक्सरच्या भांड्यात मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. आणि येथे पातोडे बनवण्यासाठी बेसन भिजवून बेसन भिजवणार आहे मी इथे. तर त्यासाठी मी त्यामध्ये हळद, थोडंसं तिखट, चवीपुरतं मीठ मीठ टाकलेलं आहे आणि ते छान घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. घट्टसर थोडं थोडं पाणी टाकून थोडं घट्टसर असं उंडा चुर इथे चुरून घेतलेला आहे. तर तिखट झालं आहे माझं काढून आणि थोडंसं थोडंसं कोथिंबीर ठेवला आहे मी बाजूला इथे वरून टाकण्यासाठी भाजीमध्ये. आणि इथे लसण शिलून घेत आहे फोडणीसाठी आणि खोबरं घेतलं आहे खिसून पातोड्या पातोड्याला लावण्यासाठी. आणि गॅसवरती क कढई घेतली आहे मी इथे ठेवून, त्यामध्ये थोडं तेल टाकून घेतलं आहे. तेल टाकलं आणि लसण इथे मी कुटून घेणार आहे खलबत्त्यामध्ये, बारीक करून घेतला आहे लसूण आबडधोबड. आणि इथे तिखट थोडंसं तिखट पातोड्यासाठी इथं तिखट काढून घे घेणार आहे मी थोडं प्लेटमध्ये थोडंसं. आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये लसण लसण टाकून घेतलं आहे. लसूण चांगला चांगला ब्राऊन होईपर्यंत तळू द्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये जिरं मोहरी टाकली आहे आणि एक चमच हळद टाकली आहे. आणि जे वाटण वाटलं होतं मी मिक्सरमध्ये मध्ये ते यामध्ये टाकून घेतलं आहे आणि त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत.
सर्व तिखट त्यामध्ये टाकून घेतलं आहे वाटण आणि ते चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. आणि येथे मी फॉलची पिशवी घेतली आहे, फॉलची पॉलिथिन, आणि ती मग कापून घेतली आहे. आणि त्याला थोडं तेल लावून पोळपाटावरती जो पातोड्यासाठी मी बेसन पीठ चुरलं होतं ते असं थोडं पोळी, छोटी पोळी लाटून घ्यायची आहे. गोल आकाराची पोळी लाटून घ्यायची आहे बेलण्याच्या साहाय्याने. आणि त्याला जे वाटण बाजूला काढून ठेवलं होतं मी ते असं पसरून द्यायचं आहे सगळीकडे. पसरून घेतल्यानंतर त्यावरती थोडं कोथिंबीर टाकायचं आहे. चिरून घेतलेला बारीक कोथिंबीर आणि खोबरं किसून घेतलेलं होतं ते पण खोबरं यावरती पसरवायचं आहे. त्यानंतर चाकूच्या सहाय्याने इथे उकळी आली आहे छान भाजीला. त्यावरती मी कोथिंबीर टाकून घेत आहे, बारीक चिरलेला कोथिंबीर चाकूच्या सहाय्याने असे थोड्या अंतराने काप पाडून घ्यायचे आहे आणि त्याचे रोल बनवायचे आहे. आणि त्याचे तुम्ही दोन भाग भाग पण करू शकता किंवा असे पूर्ण पण थोडे मोठाले होतात. तर मी असेच केले होते. असे रोल बनवून घ्यायचे आहे. खूप छान लागते ही भाजी. तर एवढे रोल झाले आहे त्या पिठाचे. तर मी उकळी आली, कोथिंबीर टाकले, त्यानंतर मी हे रोल टाकून घेतले आहे. पातळ पोळी पोळी लाटून असे रोल बनवायचे आहे आणि याला दहा ते पंधरा मिनटं असंच शिजू द्यायचं आहे कमी गॅसवरती. तर झाले आहे माझी पातोडा रोल भाजी. याला पुंगळी, पातोडा पुंगळी पण म्हणतो कोणी कोणी, पण मी याला रोल असे पातोडा रोल असे असं नाव दिलं. तर.